मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. राष्ट्रीय हरित सेना उपक्रमाअंतर्गत वृक्षारोपण संवर्धन तसेच संलग्न क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळा म्हसवड यांचा सातारा जिल्हा सामाजिक वनीकरण विभाग यांच्यातर्फे सन्मान करण्यात आलाय. भारत देशाच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिन कार्यक्रमाच्या निमित्ताने सामाजिक वनीकरण विभाग सातारा येथे कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सामाजिक वनीकरण विभागाच्या विभागीय वनाधिकारी रेश्मा होरकाटे, सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी हर्षा राणी जगताप, वनक्षेत्रपाल अर्जुन गंभरे, दहिवडी वनक्षेत्रपाल अशोक खाडे, वनरक्षक विश्वास मिसाळ इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते क्रांतीवीर शाळेच्या मुख्याध्यापिका सुलोचना बाबर यांचा सन्मान प्रशस्तीपत्र देऊन करण्यात आला. यावेळी संस्था अध्यक्ष कृषीरत्न विश्वंभर बाबर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट इंद्रजित बाबर उपस्थित होते. राष्ट्रीय हरित सेना आणि इको क्लब अंतर्गत वृक्षारोपण आणि संवर्धन, जलसंवर्धन, पर्यावरणपूरक शेती, कचरा व्यवस्थापन, ऊर्जा बचत, प्लास्टिक मुक्त परिसर तसेच या संलग्न विविध कार्यक्रम राबवून शाळेने सामाजिक बांधिलकी जपल्याबद्दल शाळेचा वनीकरण विभागातर्फे सन्मान करण्यात आला. यापूर्वीही राज्यस्तरावर शाळेचा वनश्री पुरस्कार देऊन गौरव करण्यात आलेला आहे. हा सन्मान क्रांतीवीर शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थी यांचा एकत्रित असल्याचे मुख्याध्यापिका सुलोचना बाबर यांनी यावेळी सांगितले. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.